नमस्कार मित्रांनो, आपण काही कारणामुळे खचून जातो किंवा कमजोर होतो, पण असं खचून न जाता स्वतःला मोटिवेट करणं खूप गरजेचं असतं. आम्ही तुम्हाला नेहमी मोटिवेट करण्यासाठी मराठी गोष्टी घेऊन येत असतो. जेव्हा तुम्हाला मोटिवेशनची गरज असेल तेव्हा तुम्ही आमच्या चॅनलला भेट देऊन मोटिवेट होऊ शकता. त्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. आयुष्यात पुढे जाण्यासाठी आणि यश कमवण्यासाठी फक्त या 10 गोष्टी लक्षात ठेवा. 1. ध्येय मोठे ठेवा, कारण लहान स्वप्ने मनाला कधीच मोठे बनवू शकत नाहीत. 2. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येत असतो, फक्त ते ओळखण्याची कला आत्मसात करा. 3. प्रवास जरी संथ असला तरी तो सतत सुरू असला पाहिजे. 4. जे शक्य आहे त्यावर विश्वास ठेवा, अशक्यही शक्य होईल. 5. यशस्वी होण्यासाठी तुम्ही किती वेळा पडता याला महत्त्व नाही, तुम्ही किती वेळा उठता याला महत्त्व आहे. 6. तुमच्या मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण ते मिळेलच, त्यामुळे कधीही हार मानू नका. 7. विचार बदला, आयुष्य बदलेल. कृती बदला, भविष्य बदलेल. 8. तुमच्या स्वप्नांवर हसणाऱ्या लोकांना तुमच्या यशाने उत्तर द्या. 9. संघर्ष करा, पण आपल्या ध्येयांवर विश्वास ठेवा, यश हमखास मिळेल. 10. अंधार कधीच कायम नसतो. जर प्रयत्नांची ज्योत प्रज्वलित ठेवली तर प्रकाश नक्कीच दिसेल.